मनोज जरांगेंच्या जवळच्या सहकार्याला जीवे मारण्याची धमकी आली आहे. ऑडिओ क्लिप सुद्धा व्हायरल झाली आहे. धनंजय मुंडेंचं यामध्ये काही कनेक्शन असल्याचं मनोज जरांगे पाटीलचं वक्तव्य आहे. मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडेंवर आरोप करत त्यांची प्रतिक्रिया आपण मागील व्हिडिओमध्ये बघितली. आताच मनोज जरांगे पाटील यांच्या सहकार्याला जीवे मारण्याची धमकी आली आहे. याचं प्रकरण काय नेमकं बघायला पाहिजे. मनोज जरांगे पाटील यांच्या जवळच्या सहकार्याला जीवे मारण्याची धमकी दिल्याचा ऑडिओ व्हायरल झाला आहे. संतोष देशमुख नंतर तुझाच नंबर अशी धमकी देण्यात आली असून या प्रकरणात धनंजय मुंडे यांचे नाव जोडले जात आहे. नेमकं प्रकरण काय आपण बघून घेऊ. मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी गंगाधर काळकुंटेंना जीवे मारण्याची धमकी दिल्याचा एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाला आहे. संतोष देशमुख यांच्यानंतर तुझाच नंबर होता अशी धमकी गंगाधर काळकुटे यांना देण्यात आली. हा ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाला. तुझ्यात दम असेल तर परळीतील जगमित्र कार्यालयात ये. धनंजय मुंडेच्या परळीतील कार्यालयात एकठाई आमच्या धनंजय मुंडेंचा जाहीर निषेध करता आणि बदनाम करता म्हणत पैलवान सतीश नामक व्यक्तीने फोन करून गंगाधर काळकुटेंना धमकी दिली. मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी गंगाधर काळकुटे यांना फोन करून फोनवर जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. फोन करणाऱ्या अज्ञात व्यक्तीने संतोष देशमुख नंतर तुझाच नंबर होता असे म्हणत काळकुटे यांना धमकी दिली. धमकी देणाऱ्याने स्वतःचीही ओळख धनंजय मुंडे यांच्या समर्थक असल्याचे सांगितल्याने ऑडिओ क्लिपमधून दिसतंय की या धमकीची एक ऑडिओ क्लिप देखील आता समोर आली आहे. गंगाधर काळकुटे यांनी यापूर्वी मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचला जात असल्याची तक्रार दाखल केली होती. या नव्या धमकी प्रकरणामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा तणाव निर्माण झाला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या सहकार्याला सुद्धा आता धमक्या यायला सुरू झाल्या आहेत. तर यामागे कोणाचा हात असेल मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर जर काही कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर महत्त्वाचे video, latest news, latest update येत असतात. त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका.